शेतकरी मित्र हो, महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांसाठी मदत सुरुवात केलेली आहे. दुसरीकडे राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीतही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले. आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. मित्र, नुकसानग्रस्त भागासाठी पुढच्या आठवड्यात घोषणा करू आणि दिवाळीच्या आधीच ही मदत शेतकऱ्यांना पोहोचवू अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. राज्यात गेल्या काही महिन्यापासून झालेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर सरकारने ऑगस्ट महिन्यापर्यंतच्या नुकसानीसाठी मदतीचा निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केलेली असून शेतकऱ्यांसाठी दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू होणाऱ्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी ई के वाय सीची अट शिथिल करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती देताना सांगितले की सरकारने ऑगस्टपर्यंतच्या नुकसानीसाठी बावीसशे पंधरा कोटी रुपये वितरित करण्यास सुरुवात केलेली असून ई के वाय सी अट शिथिल केलेली आहे. कारण शेतकऱ्यांपर्यंत मदत लवकरात लवकर पोहोचवायची असेल तर यासाठी ई के वाय सीची अट शिथिल करणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यामुळे मदतीची प्रक्रिया ही जलद होण्यास मदत होणार आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची संपूर्ण आकडेवारी गोळा करण्याचे काम युद्ध पातळीवरती सुरू असून पुढील दोन ते तीन दिवसात नुकसानीची अंतिम आकडेवारी आमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी एक सर्वकष धोरण तयार करून त्यांना योग्य ती मदत दिली जाईल. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची सातत्याने होणारी मागणी आणि त्यासंबंधीच्या धोरणाबद्दल मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले. मुख्यमंत्री म्हणाले की शासकीय मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ असा कोणताही शब्द नाही आणि आजपर्यंत कधीही ओला दुष्काळ जाहीर के झालेला नाही आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीचा मूळ उद्देश असा असतो की दुष्काळ सदृश्य परिस्थितीत मिळणाऱ्या सर्व उपाययोजना व सवलती लागू व्हाव्यात. त्यामुळे सरकारने थेट ओला दुष्काळ जाहीर न करता दुष्काळ काळात दिल्या जाणाऱ्या सर्व सवलती, उदाहरणार्थ कर्जमाफी, शैक्षणिक शुल्क माफी, पाणीपट्टी व वीज बिल सवलती इत्यादी लागू तातडीने लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सर्व सवलती लागू केल्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक आणि प्रशासकीय पाठबळ मिळणार आहे. सरकारने नुकसानीची आकडेवारी जमा झाल्यानंतर त्वरित आणि ठोस निर्णय घेऊन पुढील आठवड्यात घोषणा करण्याचे आश्वासन दिलेले आहे. नक्कीच मित्र हो, यातून शेतकऱ्यांसाठी फायदेशीर अशी मदत आणि फायदेशीर असं धोरण सरकारच्या माध्यमातून आखलं जाईल आणि राबवलं जाईल अशी आपण अपेक्षा करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.